हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी प्रीती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी, गणपती बाप्पाचं घरी आपले आगमन होणार आहे, त्याची जोरदार अशी तयारी करायची आहे. तर खूप सारी आज कामे आहेत. तर पहिल्यांदा आता डाळ शिजायला घालते. तर आज मी पुरणपोळीचा असा स्वयंपाक बनवणार आहे आणि आमची गावाकडची सगळी फॅमिली येणार.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे डाळ शिजायला घातली कुकरमध्ये आणि चहा बनवला माझ्यासाठी. एनर्जी येते चहा पिल्याशिवाय काही कामाला सुरुवात करू वाटत नाही.
जय गणपती बाप्पा.
इथं आमचं पिल्लू उठून आलं. त्यानंतर रांगोळी काढायला घेतली. साईड बाय साईड सगळीच कामे चालू होती, म्हणजे स्वयंपाकाचं, झाडून पुसून स्वच्छता, भांडी एकीकडे, सगळंच काही चालू होतं. तर मी इथं पुरण परतत आहे. तर पुरणामध्ये एक आईची ट्रिक वापरणार आहे. थोडंसं त्यामध्ये तूप टाकायचं, थोडंसं दूध टाकायचं, विलायचीची पावडर टाकायची, जायफळ विलायची, सुंठ वगैरे, आणि मस्तपैकी असं हलवून घ्यायचं. किंचितसं मीठ टाकायचं, मीठ टाकायला पण विसरायचं नाही. हे सगळं टाकल्यामुळं पुरण आपलं असं छान होतं. आणि नारळ, ओला नारळ तर लागतोच मोदक करायचे म्हटल्यानंतर. तर मी इथं त्याची साल काढून घेतली आणि कुकरला तीन चार शिट्ट्या करून घेतला. तुम्ही पहा खोबरं कसं असं पटकन निघते. तर ही ट्रिक तुम्हाला माहीत होती का ते सांगा.
नाही येतं की काय विषय?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
इथं छान असं स्वागत चाललंय गणपती बाप्पांचं. वेदूला पकडायचं होतं कारण त्याची लहान मुलांना कशी हौस असते आणि त्यांना म्हणजे गणपती उत्सव हा सण खूप आवडतो, तर त्यांची लगबग असते. तर मस्त इथं औक्षण करायचं चालू आहे दोघांचं. घर सगळं मी स्वच्छ आवरलेलं, फरशा वगैरे सगळीकडं क्लीन केल्या होत्या आणि असं डेकोरेशन केलं आम्ही, सिंपल असं केलेलं आहे. त्याचबरोबर आमची गावाकडची मंडळी आलेली आहेत. हर्षू आलाय. तर वेदांत पहा त्याच्या चेहऱ्यावर किती हास्य आलंय, त्याला खूप असं भारी वाटतं गावाकडून कोण आलं की, आणि त्याला गावाला जायचं असलं की. तर इथं सामान आणायला गेले होते. ताई आल्यात आमच्या जाऊबाई, त्यांनी ज्वारीचं पोतं घेऊन आलेला आहे. ज्वारी बाजरी आणली ह्याच्यात. आत्या आलेल्या आहेत. तर मस्त असं त्यांचंही सगळ्यांचं स्वागत केलं आणि आम्ही पूजेला लागलो. तर इथं सगळेजण तयारी करत होतो पूजेची. तर ह्या आमच्या ताई, ह्या आत्या सगळे मिळून अशी तयारी केली आणि पूजा करायला सुरुवात केली.
माझा
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
तर एक भारी म्हणजे घरामध्ये खूप चैतन्याचं असं वातावरण निर्माण होतं, सगळ्यांमध्ये उत्साह येतो. तर इथे नैवेद्य दाखवून घेत आहेत. मोदक आणलेले मी, छान असं मोदकांचा आणि पेढ्याचा नैवेद्य दाखवला आहे. पूजा पण खूप छान अशी झाली आमची. आमचे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. छान असं गणपती बाप्पांचं धूमधडाक्यात आता स्वागत झालं, पूजा झाली. त्यानंतर सगळ्यांनी अशी आरती केली, मस्तपैकी आरती घेतली, प्रसादही घेतला, मोदक आणले होते, पेढे होते. तर छान मस्त असं एक पॉझिटिव्ह वातावरण होतं घरामध्ये. तर सगळे आल्यानंतर छान वाटतं, असं एक उत्साह येतो, जल्लोष येतो. तर इथं आम्ही बनवत आहोत आता गरम गरम पुरणपोळ्या. तर आत्या आमच्या खूप छान असं पोळ्या लाटून देतात, गुबगुबीत असतात, एक खाल्ली की काम फिनिश असं होतं. तर मस्त अशा पुरणपोळ्या त्या लाटून देत आहेत. इथं वेदांत मम्मीला कन्व्हिन्स करतोय की राहा राहा, दोन चार दिवस तरी राहा असं बोलत होता त्यांना. मग गावाकडे कसं शेतीचं वगैरे काम असतं, त्यामुळे राहता येत नाही, गायांचं वगैरे सगळंच पाहावं लागतं त्यांना, त्यामुळे एक दिवस त्या राहिल्या. बघा कशी टम्म अशी आपली पोळी फुगलेली आहे. तर खूप छान अशा पोळ्यांचा स्वयंपाक. तर आज आत्या म्हणल्या देवाला की आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू गणपती बाप्पांना. तर छान असं मी मग ताट बनवलं, पुरणपोळी, गुळवणी, भात, कुरडई, भजी, आमटी. तर सगळ्यांनी असं एन्जॉय केलं, थोडासा आराम केला. नंतर ह्यांचा <laughs> डान्स चालू झाला. मस्त असं दोघेही छान डान्स करत होते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.